कार्यकर्त्यांनी प्रवेश केला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि भविष्यामध्ये सुद्धा समाजसेवेसाठी कारण ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण हे वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी जे मूळ मंत्र आम्हाला दिलेला आहे त्या मंत्राप्रमाणे तळवण्याची शिवसेना काम करते आहे आणि सगळ्यांच्या जनतेचे प्रश्न सोडवणे हे एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही काम करतोय मला वाटत नाही भविष्यामध्ये तळोदेकरांचे प्रश्न सुटण्यासारखे असतील आणि ते शिवसेनेने सोडवले नाहीत असा एकही प्रश्न आम्ही राहू देणार नाही तळोद्याच्या दे जनतेसाठी सर्व शिवसैनिक सर्व पदाधिकारी शिवसेनेचे प्रामाणिकपणे सेवा करताना मला दिसतात आहे म्हणूनच आजही दर शुक्रवारी आम्ही इथं येतो एवढ्या मोठ्या संख्येने तरुणांनी सगळ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि भविष्यामध्ये सुद्धा तळोद्यामध्ये शिवसेनापेक्षा मजबूत राहील फक्त निवडणुकीच्यासाठी आमचं इंटेन्शन नाही आमचं सामाजिक बांधिलकीतून तळोद्याचा कसा विकास करता येईल त्याच्यासाठी प्रयत्न राहतील आणि ते प्रयत्न आम्ही सर्व प्रामाणिकपणे करत राहू अशी ग्वाही देतो पुनश सगळ्यांचे स्वागत करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र